संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडी येथील जळीतग्रस्त मंगल सीताराम घुले यांना आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं ब्लँकेटसह ताडपत्री, किराणा आणि धान्य, साडीचोळी देत महिलेच्या संसाराला हातभार लावत धीर देण्यात आला. तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील बेलसोंडावाडीमधील मंगल सीताराम घुले या 2 दिवसांपूर्वी घरी नसताना अचानक रात्रीच्या वेळी घराला आग लागली होती. या आगीमध्ये महिलेचं संसारोपयोगी वस्तूंसह सर्वच संसार जळून खाक झाला. या घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी या महिलेच्या कुटुंबाला हातभार लागावा म्हणून त्या महिलेला मदत करण्याचं ठरवलं. खताळ यांचे बंधू राहुल खताळ, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष शैलेश फटांगरे, भाजप युवा मोर्चा संगमनेर शहराध्यक्ष शशांक नामन, सुयोग गुंजाळ, संदेश देशमुख, अनिकेत चांगले, सुयोग जोंधळे, रणजित गायकवाड, गणेश आंबरे, आयुष चिलका, अक्षय वरपे यांच्यासह कार्यकर्त्यांनी बेलसोंडावाडी येथे जाऊन मंगल घुले यांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. तर आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून महिलेला घरकुल आवास योजनेतून घर कसं मिळेल यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं खताळ यांनी सांगत महिलेला धीर दिला.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या गावातील बेलसोंडावाडी येथील ग्रामस्थ या ठिकाणी सौ सीताराम आपले मंगल सीताराम घुले या महिलेचं घर या ठिकाणी 16/12च्या सोमवार रोजी रात्री 10 वाजता एक अचानक आग लागली. भयंकर आग अशी झाली की तिचं सर्व या ठिकाणी धान्य, तिचे सर्व कपडे, तिची भांडी बासनं या ठिकाणी भरपूर असं तिचं नुकसान झालं. ती रोजंदारीनं ती महिला काम करती. तिचं एक 10-12 हजार रुपये तिची रोख रक्कम होती. दिवाळीच्या पिरियडमध्ये ते लोकांनी लोकांचं जे काम करत होती तिचे ते पैसे उसने आणलेले ते पैसेसुद्धा जळून खाक झाले. ह्या महिलेचं एक तोळा सोनं होतं बॅगेमध्ये ठेवलेलं, ते सुद्धा जळून खाक झालं. अतिशय अशी दुर्दैवी परिस्थिती, दुःख त्या महिलेवरती संकट कोसळलं. त्या महिलेला आपले आताचे नवीन नवनिर्वाचित आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या साहेबांना आम्ही एकच विनंती करतो का ह्या महिलेला खरंच तुम्ही न्याय मिळवून द्यावा. लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल ह्या महिलेला, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, ह्या महिलेच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. तुम्ही आमच्या या दुःखात सहभागी झालात. अमोलभाऊचे बंधुराज या ठिकाणी आले, तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले, आमचे काळूचवाडी बरेचसे ग्रामस्थ आले, यांचं सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. दुःखात तुम्ही सहभागी झालात. अमोलभाऊ साहेबांना आम्ही एकच विनंती करतो कळकळीची की ह्या महिलेला खरंच लवकरात लवकर न्याय मिळावा आणि घरकुल लवकर लवकर कसं मार्गी लागेल असं आम्ही तुम्हाला सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.